सकाळपासून शिवसैनिक तसंच सामाजिक क्षेत्रातले कार्यकर्ते यांनी येऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि आतापर्यंत जी काही वाटचाल केली त्याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहेच की विधान परिषदेची उपसभापती म्हणून 5 वर्ष, विधान परिषदेची सदस्य या नात्याने 22 वर्ष आणि त्याच्या अगोदर सामाजिक कार्यामध्ये काम केलेली व्यक्ती म्हणून जवळजवळ 25 ते 30 वर्ष हे सगळं मी काम करते. आणि एक दिसतं आहे की खूप काळ बदलला, विशेषतः पुणे शहर जे आहे ते पुणे शहर आपण पाहतोय की IT आहे, जे शहर ज्येष्ठ नागरिकांचं म्हणून ओळखलं जात होतं ते आता शहर शिक्षणाच्या बरोबरीने उद्योगाचं आणि विविध सांस्कृतिक कलांचं शहर म्हणून ओळखलं जायला लागलंय. मुंबई आणि पुण्यातलं अंतर जसं कमी झालं त्याबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये IT सेक्टरमध्ये सगळ्याच महाराष्ट्रातून, मराठवाड्यातून, विदर्भातून आणि महाराष्ट्राच्या खेरीज अन्य प्रांतातून सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक इथे येत आहेत. आणि अशा वेळेला ज्या वेळेला आम्ही सामाजिक कामाची सुरुवात केली तर त्यावेळेला पुणे आधी प्रागतिकच होतं, कारण प्रबोधनाचं केंद्र असलेलं हे शहर आहे. आणि या ज्या कुटुंबातून मी येते त्या कुटुंबामध्ये शिक्षणाचा एक वारसा होता, शिक्षण चांगल्या प्रकारचं होतं. आणि मला सांगायला हरकत नाही की आमची आजी म्हणजे सौ कमलाताई शंकर गोरे या 52 साली, म्हणजे आता जवळजवळ याच्या त्याला 60-70 वर्ष होऊन गेली, त्यावेळेला त्या सायकलवरून लकडी पुलावरून जाऊन बॅडमिंटन खेळायला जात असत. तर माझी दुसरी आजी पंढरपूरची अनुसयाताई देशपांडे यांनी पहिलं पंढरपुरातलं महिला मंडळ त्यांनी असंच 1925-30 सालाच्या सुमाराला सुरू केलेलं होतं. आणि त्यामुळे कुटुंबामध्ये मुलींनी शिकलं पाहिजे, पण शिकून फक्त घरगुती गोष्टींपुरतं न राहता व्यावसायिक शास्त्रीय शिक्षण घेतलं पाहिजे, सायन्स समजून घेतलं पाहिजे, हा माझे वडील डॉक्टर दिवाकर गोरे यांचा कायम आग्रह होता. आणि त्यामुळे मी स्वतः आयुर्वेदिक डॉक्टर झाले. पोद्दार मेडिकल कॉलेजमधून डॉक्टर झाल्यावर 10 वर्ष प्रॅक्टिस केली आणि त्याच्यानंतर मग सामाजिक काम करता करता 98च्या सुमाराला पूर्णवेळ राजकारणामध्ये उतरले आहे. आता या 25-26 वर्षाच्या कालावधीमध्ये शिवसेना या पक्षामध्ये जे मी काम केलं त्याच्यामधून मला खूप राजकीय आणि सामाजिक कामाची संधी मिळाली, अनेक धोरणात्मक निर्णय घेता आले. एवढ्या वर्षाच्या कामानंतर मनामध्ये खूप समाधान आहे. एक कविता सुद्धा इंग्लिशमधली मी लिहिलेली आहे, ती मी तुम्हाला नंतर पाठवून देते टाईप करून. आणि त्याच्यामध्ये मनामध्ये एक समाधान आहे की चांगलं जेव्हा तुम्ही काम करता समाजासाठी तेव्हा तुम्हाला चांगलेच आशीर्वाद मिळतात, असं त्याचा नक्कीच एक सारांश आहे असं मी म्हणेन. आज राजकारणामध्ये बऱ्याच गोष्टी घडत आहेत, स्थित्यंतरही होणार आहेत. पण माझ्या दृष्टीने म्हटलं तर हे पाचवं सहावं स्थित्यंतर आहे, कारण लोकसभा विधानसभेच्या या सगळ्या निवडणुका जवळून पाहिलेल्या आहेत आणि निवडणुकीच्या आधी वातावरण प्रदूषित होतं आणि नंतर काही महिन्यांनी ते काळ हळूहळू शांत होतं आणि मग पुढची 3.5-4 वर्ष व्यवस्थित पद्धतीने राजकारणात समाजकारणाबरोबर एकमेकाचं सहकार्य सगळ्यांना चांगल्या प्रकारचं होत असतं. त्यामुळे विधानसभा निवडणूक जी आहे त्या विधानसभा निवडणुकीमध्ये नक्कीच मला खात्री आहे की एक चांगल्या प्रकारचा जनादेश हा महायुतीला मिळेल आणि त्याबद्दल सगळे जे प्रयत्न चाललेले आहेत, जागा वाटपाचे चाललेले आहेत, जी कामं केली अनेक, त्या कामांची माहिती लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि प्रत्येक शिवसेना पदाधिकाऱ्यांनी 15 घरांमध्ये जाऊन लाडक्या बहिणी ज्यांना फायदा झालेला आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान योजना, त्या 15 घरांना भेट द्यायचं माननीय शिंदे साहेबांनी जाहीर केलं. आणि परवाही खूप उशिरा झाला तरी वाघोलीमध्ये सारिका पवार यांच्या भागामध्ये जाऊन मी 15 महिलांची भेट घेतली, त्याचे व्हिडिओ आणखीन ऑडिओ तुम्हाला पाठवलेले आहेत. काल पुणे शहरामध्ये आनंद यशोदा भागामध्ये मी 15 बहिणींची भेट घेतलेली आहे. अशाच प्रकारे भेटीमध्ये जे प्रश्न येतात त्या प्रश्नांमध्ये जेव्हा आम्ही विचारतो की हे तुम्हाला वाटतं का की हे पैसे तुम्हाला कशासाठी मिळालेले आहेत, तर कोणी दिलेले आहेत, तर त्या महिला सगळ्या सांगतात की आम्हाला सुरुवातीला विश्वास नव्हता की हे पैसे खरंच मिळणार आहेत, परंतु आता आम्हाला खात्री पटलेली आहे आणि हे पैसे आम्ही मुलांच्या शिक्षणासाठी किंवा घरगुती अडचणींसाठी वापरतोय आणि त्यामधून त्यांचे पण 15-20 15-20 महिलांचे गट करून इतर योजनांची सुद्धा माहिती देण्यासाठी त्या विकास कामाच्या दूत म्हणून काम करतील असं मला वाटतं. त्यामुळे निवडणुका येतात आणि जातात, परंतु या निवडणुकांच्या बरोबर महिला सुरक्षिततेसाठी सुद्धा यंत्रणा उभी राहू शकते. स्त्रियांचा या एक मोठी शक्ती आहे, त्याचा उपयोग करून घेण्यामध्ये एकनाथ शिंदे यशस्वी ठरले असं मला वाटतं. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे सगळे पुढचे संकल्प किंवा कार्यक्रम करत असताना गेल्या काही वर्षां 35-40 वर्षांमध्ये माझ्या कामावर आधारित अपराजिता नावाचं पुस्तक अंजली कुलकर्णी यांनी लिहिलेलं आहे. विश्वकर्मा प्रकाशननी त्याचं प्रकाशन केलेलं आहे. नीलमताईंशी ऐसपैस गप्पा हे राजहंस प्रकाशनच्या वतीने करुणा गोखले यांनी लिहिलेलं पुस्तक गेल्या वर्षीच 13 सप्टेंबरला माननीय राज्यपालांनी त्याचं प्रकाशन केलेलं आहे. आणि विधान परिषदेतला जो ग्रंथ आहे विधान परिषदेचं महत्त्व, त्यातली भाषणांचे प्रकाशन ते माझं नाव नसलं तरी सुद्धा संपादकीयामध्ये माझं त्याच्यामध्ये सहकार्य लाभलेलं आहे. ते पुस्तकसुद्धा नुकतंच माननीय राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते प्रकाशित झालेले आहे. तर पुढच्या काळामध्ये माझं जे राहिलेलं का होतं थोडंसं की कथा कविता लिहायला मला काही वेळ मिळाला नव्हता. एकदा निवडणुका झाल्या की त्याच्यानंतर मला थोडं आता ह्या ज्या मी भगिनींशी भेटते बोलते त्यामधून सुद्धा मला काही ललित लिखाण करावं असं वाटतंय. दुसरं, विधिमंडळाचं कामकाज करत असताना आमचे जे कायदे कानून आहेत ते सुद्धा इतर राज्यांशी तुलना करून 6 राज्यांमध्ये विधान परिषद आहे आणि त्या 6 राज्यांच्यामध्ये कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा, बिहार, UP इथेही विधान परिषद आहे. तर त्या 6 राज्यातले विधानसभा अध्यक्ष आणि परिषदेचे सभापती मिळून एक एकत्र अशी राऊंड टेबल कॉन्फरन्स साधारणपणे या वर्षाच्या मध्ये घ्यायची, निवडणुकांनंतर का आधी ते ठरवू आम्ही, आणि त्यामध्ये आपापले रूल्स, आपापली आयुधं अजून चांगली कशी होऊ शकतील, काय महत्त्वाचे मुद्दे आमच्याकडे आलेले आहेत त्याचा उपयोग त्यांच्या राज्यांना होऊ शकेल, या दृष्टीने सुद्धा आदानप्रदान करण्याचा संकल्प माझा चाललेला आहे. MIT सारखी संस्था खूप चांगलं काम करते आहे की ज्यांनी लोकप्रतिनिधींची क्षमता वाढवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. तर माझा असा एक प्रयत्न असणार आहे की महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामधले ज्या महिला आमदार आहेत सगळ्या, त्यांचं सुद्धा पूर्व भारत, पश्चिम भारत, उत्तर दक्षिण असे 3-3, 4-4 राज्यांच्या क्लस्टर्सप्रमाणे महिला आमदारांची सुद्धा काही कृतीसत्र व्हावी या दृष्टीने माझा पुढच्या काळामध्ये संकल्प आणि प्रयत्न असणार आहे. प्रश्न काय विचारायचा विचारा.
तुम्ही आता सांगितलं की तुमचं मेरिट लिखाण वगैरे करणार नंतर निवडणुकीनंतर राजकीय महत्वाकांक्षा, राजकीय अपेक्षा काय आहेत पुढच्या भविष्यात?
माझी राजकीय महत्वाकांक्षा उपसभापती झाल्यावरती मला कामाचं खूप स्वातंत्र्य मिळालेलं आहे. कुठल्याही डिपार्टमेंटला मी जे योग्य वाटेल त्या सूचना देऊ शकते. त्यांचं काम सचिव असतील, मंत्री असतील, हे सगळेच सहकार्य देत असतात. त्यामुळे मला राजकीय महत्वाकांक्षा व्यक्तिगत अशी काही नाही. शिवसेना पक्षाची माझ्यावर जबाबदारी सोपवेल ती जबाबदारी मी पूर्ण करीन आणि मी माझ्या नावापुढे काही असलं तरीसुद्धा मी शिवसैनिक म्हणूनच काम करते, त्यामुळे मी शिवसैनिक म्हणूनच काम करणार एवढीच माझी आकांक्षा आहे.
तर लाडके बहीणचे जे हप्ते पाठवले जाते, शासन एकीकडे त्यांना मदत करत आहे, दुसरीकडे बँका मात्र ते पैसे काही नियम दाखवून ते कट करून घेत आहे आणि असं तक्रारी वाढतात, त्याचा रोष शासनावर जाणार आहे. त्या संदर्भात काही बैठक किंवा काही?
हो, याच्याबद्दल मी स्वतः त्या संबंधित जे महिला आहेत ज्यांचे काहींचे बँक ऑफ महाराष्ट्राने पैसे थांबवलेले आहेत की तो NPA account आहे म्हणून त्याचे पैसे भरायला लागतील, तर यामधल्या नियमांच्या मध्ये काय मार्ग काढता येईल, कारण ही ग्रँट आहे, हे त्यांचं लोन नाही आहे का त्यांचं ते इन्कम नाही आहे. अशाला जी त्यांना ग्रँट मिळते ती ग्रँट कुठल्याही पद्धतीने कशा कुठल्या नियमाने त्यांनी कापून घेऊ शकतात हे मला शोधलं पाहिजे. याचं कारण असं की हे अत्यंत अन्याय्य गोष्ट आहे. उद्या एखाद्या पेशंटला जीवदान देण्यासाठी जर का ग्रँट दिली तर ती सुद्धा बँका कापून घेत असतील तर मी तर म्हणते एकदमच सगळ्या मानवी नियमांचं उल्लंघन आहे हे जे आहे ते, आणि त्यामुळे त्याचाही मी पाठपुरावा करणार आहे. त्याबरोबर काही महिला ज्या आहेत त्याच्यात त्यांनी सांगितलं की त्यांनी बँक एक सुचवली होती, पण त्यांच्या दुसऱ्याच बँकेच्या अकाउंटला ते गेले, कारण पूर्वी त्यांचा KYC त्याला जोडला गेला होता. अर्थात त्यांची काही तक्रार नाही आहे, त्यांचं म्हणणं की असं झालं पण त्यांना अनपेक्षित होतं, पण त्या दुसऱ्या बँकेने त्यांना नोटिफिकेशन पाठवलं. आणि काहींचे अर्ज हे नियमात न बसल्यामुळे रिजेक्ट झालेले आहेत. तर ते शेवटी उत्पन्नाची मर्यादा ज्यांची जास्त असेल त्याच्याबद्दल तर काही आत्ता या क्षणी करता येणं अवघड आहे. परंतु ज्यांची उत्पन्नाची मर्यादा आहे परंतु काही कारणामुळे ते KYC number नसल्यामुळे वगैरे जर का त्यांना पैसे मिळाले नसतील तर सरकारने जाहीर केलेले आहे, शिंदे साहेबांनी जाहीर केलेले आहे की आम्ही मुदत वाढवतोय आणि त्याच्यानुसार त्यांचेही अर्ज लवकरात लवकर मान्य व्हावे तशी आमची अपेक्षा राहील. काल आम्हाला बाबर नावाच्या ताई भेटल्या आनंदेश्वर सोसायटीमध्ये. त्यांचं दुकान आहे, त्या 25 वर्ष दुकान एक चालवत आहेत, छोटंसं एवढीच जागा आणि त्याच्यामध्ये सुकट आणि अंडी विकण्याचा धंदा करतात. तर त्यांना विचारलं तुम्ही काय करता पैशाचं, तर त्यांनी सांगितलं की हे काय आता सामान म्हणून तर मी आणून ठेवला इथे सगळा. म्हणजे मला एक कळत नाही की बँकांनी जे काम करायला पाहिजे रोजगाराला चालना, तर आज बँकांना केवढा मोठा फायदा या निधीमुळे झालेला आहे. त्याच्यासाठी 8 दिवसाचं व्याज म्हटलं तरी ते लक्षावधी रुपये व्याज होतंय. मग हे व्याज त्यांनी ज्या पर्पजसाठी दिलेले त्या पर्पजसाठी वापरायचं सोडून ते जर का असं करणार असतील तर मला असं वाटतं की सरकार याच्याबद्दल अगदी योग्य ती पावलं उचलेल. मी पण स्वतः या विषयामध्ये लक्ष घालून पाठपुरावा करणार आहे.
ताई, जिस तरीके से आज आपका जन्मदिन है और मुख्यमंत्री लाडली बहन योजना पे जिस तरीके से मुख्यमंत्री ने जोर दिया है, वो मुख्यमंत्री ने जोर दिया है और आप भी इस रण में उतर गए हैं, क्या कहेंगे?
एक तो बात है कि ये सिर्फ एक योजना का सवाल नहीं है. एक हमें तो पता है और आपको भी पता होगा कि जो पूरे दुनिया में श्रम होते हैं काम के घंटे, उसमें 2/3 घंटे श्रम महिलाएं करती हैं. उसमें पैसा किसको कितना मिलता है तो देखते हैं पूरे दुनिया में, तो वो स्टैटिस्टिक्स बताता है कि उसमें से 1/3 1/5 जो है वो पैसा सिर्फ महिलाओं को मिलता है. वो काम 2/3 करते हैं लेकिन पैसा 1/5 मिलता है. मतलब जितना काम करते हैं उतना पैसा नहीं मिलता है, क्योंकि जितना घर में उनका जो काम होता है वो नापा नहीं जाता है. दूसरी बात है कि उसमें प्रॉपर्टी महिलाओं के नाम कितनी है पूरे हिंदुस्तान में, पूरे दुनिया में, तो वो देखते हैं तो 1% है सिर्फ. तो ऐसी स्थिति में सक्षमीकरण के तरफ जाने के कई रास्ते हैं. उसमें शिक्षा है, उसमें कानून है, आर्थिक सत्ता है, सांस्कृतिक समझदारी है. उसी के साथ साथ ये एक रास्ता माननीय मुख्यमंत्री जी ने चुना है कि जिसके मुताबिक महिलाओं को डायरेक्ट असिस्टेंस मिल रहा है. और इसके लिए मैं तो ये कहूँगी कि हमने जो काम किया था 94 में शुरू किया महिला पॉलिसी का पहला काम, लेकिन उसको अमल में लाने का काम शिंदे जी कर रहे हैं. फिर पहले भी मुख्यमंत्रियों ने जो आवाज़ उठाए हैं, जो काम किया है, तो एक काम तो किसी ने कहा तो था लेकिन किया नहीं था, वो माँ का नाम बच्चों को लगाने का. तो जब एकनाथ शिंदे जी या देवेंद्र फडणवीस जी खुद के नाम के पहले अपनी माँ का नाम भी उल्लेख करते हैं, तो मुझे तो लगता है कि महाराष्ट्र में जैसे गाड़ी बंद हो जाती है तो उसको कोई धक्का मारता है तो शुरू हो जाती है, तो वैसे प्रबोधन की जो स्थिति थी, आज मैं किसी भी गांव में जाती हूँ तो जिसको टिकट चाहिए वो पहला नाम अपने माँ के साथ लिख देता है। तो ये शुरुआत हो गई कि जो 10 साल नहीं हुआ, 15 साल नहीं हुआ, 25 साल नहीं हुआ, जो खुद को कहते हैं कि वो महिलाओं के सवाल के बहुत बड़े नेता हैं, वो भी नहीं कर पाए क्योंकि उन्होंने खुद से शुरुआत नहीं की। हालांकि एकनाथ शिंदे साहब ने खुद से शुरुआत की है और इसके लिए मैं उनके साथ काम कर रही हूँ और उनके काम को मैं प्रोत्साहित करती हूँ।
मुख्यमंत्री जी ने जो है ये लाडली बहन योजना की जो तारीख है उसको आगे कर दी है। कुछ लोगों को ये योजना के बारे में पता नहीं है, कुछ लोगों को समझ में नहीं आ रहा है कि इसको कैसे फिल किया जाए, कितने के पास डॉक्यूमेंट्स नहीं है, तो उसके लिए क्या सरकार है?
मुझे तो लगता है कि आप जैसे वाहिनियाँ जो है, वेब पोर्टल्स है, वो इसमें बहुत अच्छा काम कर रहे हैं, क्योंकि उसके मुताबिक लोगों को तो जानकारी जहाँ जहाँ मैं पूछी महिलाओं को, तो जहाँ हमारे शिवसेना के लोग हैं, कि कल मैंने जब महिलाओं को पूछा तो उन्होंने कहा कि हमको सारिका ताई ने बताया, आनंद यशोदा में गए तो बोला धनंजय जाधव ने बताया। दूसरी जगह पे अभी सरकार ने निर्णय किया है कि आंगनवाड़ी सेविकाएं जो है वो फॉर्म भरने के लिए मदद करेंगे। तो मैं आपके माध्यम से ये सबको एक सूचना करूंगी कि आपका नज़दीक में जो आंगनवाड़ी की सेविका है उनके पास जाकर आप फॉर्म भर दीजिए, तो उनके लिए वो रास्ता आसान हो जाएगा।
आता एक लास्ट क्वेश्चन, आज आपका जन्मदिन है, कई राजनेता आए, आपको जन्मदिन की शुभकामनाएं दी और कई लोगों ने आपको फोन करके भी शुभकामनाएं दी, क्या कहेंगे?
मैं तो ये कहूँगी कि बहुत सभी लोगों ने मेरी ये जो यहाँ तक मैं आ पहुँची हूँ इसमें बहुत लोगों ने सहयोग दिया है, उनके मैं बहुत बहुत शुक्रिया कहूँगी। और जिन लोगों ने सहयोग नहीं दिया या कुछ अड़चने तैयार की है उनको भी मैं ज़रूर ज़रूर उनको भी याद रखती हूँ और हमेशा ये सोचती हूँ, जब भगवान को प्रार्थना करती हूँ कि शायद वो उसके बाद में अपने गलती के बारे में सोचेंगे तो ज़रूर उनको भी ये लगेगा कि मैंने उस समय विरोध किया था वो गलत था, तो ही मेरे को तसल्ली हो जाती है। वही बधाई है बहुत बड़ी।
एक शिवसेना नेते म्हणून प्रश्न विचारतो सभापती, आता आगामी ज्या निवडणुका आहेत विधानसभेच्या, त्या महायुती एकत्र लढणार की स्वतंत्र लढणार? दुसरा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल?
मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचा निर्णय सगळ्या पक्षांचे नेते मिळून निर्णय घेत असतात आणि निवडणुकीच्या संदर्भामधले ज्या चर्चा होतात त्याची त्या सगळ्या बैठकांच्या मधले ते जाहीर केलं जात नसतं. काही वेळेला आता तुम्ही मला सांगा की 19च्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा काय जाहीर केला होता आणि त्याच्यानंतर दोन चेहरे झाले. त्यामुळे काही गोष्टी ज्या असतात त्या शेवटी इतिहास ठरवतो, माणूस काम काय करतो याच्यावर ठरवत असतो. पण माझं अर्थातच आमची सगळ्यांची भूमिका आहे की एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढली जावी निवडणूक आणि ते मुख्यमंत्री राहावेत, त्याची अनेक कारणं आहेत. परंतु हा अंतिम निर्णय हा महायुतीचे आमचे नेते सगळे मिळून घेतील आणि तो अर्थातच आम्हाला स्वीकारार्ह आहे. आणि बाकी एकत्र लढणारच, त्याच्यात काही शंका माझ्या मनात नाही आहे. बाकीच्या कुणाच्याबद्दल काही शंका कोण उपस्थित करत असेल तर मला असं वाटतं की ज्यांना शंका आहेत तर त्यांच्या शंकांचं निरसन ज्यावेळेला काळ उत्तर देत असतो काही गोष्टींची, तर ते आपल्याला निवडणुकीचा ज्यावेळेला पहिला प्रचाराचा नारळ शुभारंभ होईल त्यावेळेला ते स्पष्टच होईल. परंतु आम्हाला त्याची खात्री आहे की सगळे एकत्रच लढतील.
काही जागांवर मैत्रीपूर्ण लढती होतील.
हे पहा, महाराष्ट्रामध्ये मैत्रीपूर्ण लढती अशा सांगून होत नसतात. बऱ्याच लोकांना बंडखोरी करण्याची फार जुनी बिमारी आहे. ते स्वतःच बंडखोर उभे करतात आणि सांगतात की ते स्वतंत्र उभे आहेत आणि त्या निवडणुकीनंतर त्या बंडखोरांचं रंगरूप कळतं की हे कोणाचे बंडखोर आहेत. त्यामुळे सगळ्या गोष्टीला आमची तयारी आहे, काही असलं तरी. त्यामुळे मैत्रीपूर्ण लढती वगैरे करण्याचा वरिष्ठ पातळीवर पक्षाचा असा काही निर्णय झालेला नाही.
वेगळा विषय, मगाशी तुम्ही राजकीय पूर्ण नको विषय म्हणून, पण तुम्ही महिला सक्षमीकरण आणि बाकी सगळे विषय तुम्ही बोलत होता, पण पुण्यात गेल्या काही दिवसात गुन्हेगारी प्रचंड वाढली आणि खूप मोठी स्थित्यंतर तुम्ही मगाशी तुमच्या सगळ्या बोलण्यामध्ये आली पाहिजे. तेव्हाचं पुन्हा आत्ताचं पुन्हा आणि आत्ताची गुन्हेगारी काय वाटते आणि तुम्ही उपसभापती म्हणून काय पुढाकार घेणार?
पुणे म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन पश्चिम महाराष्ट्राचं जे काही मी सांस्कृतिक सामाजिक जग समजून घेतलं एक डॉक्टर म्हणून काम करताना किंवा अनेक आंदोलनांच्या मध्ये, एक तर पहिली गोष्ट म्हणजे प्रबोधनाची परंपरा असणारा हा विभाग आहे, राजर्षी शाहू छत्रपती महात्मा फुले. पण कौटुंबिक हिंसाचार किंवा परित्यक्तांचा प्रश्न याच्यावरती अजिबात या ठिकाणी जागृती नव्हती. मग डॉक्टर बाबा आढाव असतील, आमच्यासारख्या संघटना असतील, विद्या बाळ असतील, अशांनी खूप प्रयत्न केल्यामुळे हे सगळे प्रश्न दृश्य झालेले आहेत त्यामध्ये जे आहेत ते. परंतु त्यावेळेला सुद्धा मला आठवतंय की मारल्यावरती बायकोला तिला म्हणजे ट्रीटमेंट द्यायला ती माझ्याकडे घ्यायला आली तेव्हा लक्षात आलं, तिला परत परत विचारल्यावर की तू पडलीस तर एकदम कमरेचं फ्रॅक्चर कसं झालं, तेव्हा सांगितलं की नवऱ्याने मारहाण झाल्यामुळे तिच्या कमरेचं फ्रॅक्चर झालं होतं. त्यामुळे हिंसा आणखीन जमिनीच्या वादासाठी वेळप्रसंगी खून हे पूर्वीपासून इथे होत आलेले आहे. असं काही नाही की आजच घडतंय, चुकीचं आहे, ते बदललं गेलं पाहिजे, याच्यात काही शंकाच नाहीये. पण त्याच्यासाठी आपण राज्य सरकारने पूर्वीच्या एकदा सरकारने तंटामुक्ती समित्या काढल्या, तर त्या तंटामुक्ती समित्यातलंच लोक एकमेकाला मारायला बसले. त्यामुळे कुठेतरी हिंसात्मकता किंवा आपल्यामध्ये प्रचंड आर्थिक गोष्टीमुळे जे आपल्याकडे गुंठ्यांचं साम्राज्य तयार झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या बंदुका आणखीन त्याची शस्त्र सहजगत्या उपलब्ध झालेली आहेत आणि अमक्याला पाहिजे म्हणून अमका अधिकारी आमच्या भागात असला पाहिजे, ही जी एक संस्कृती तयार झाली आहे ही कुठेतरी सरकारनी, माझी तरी अशी इच्छा असणार पुढच्या काळामध्ये आणि आजही असते की ती अशा पद्धतीने मर्जीतले अधिकारी नेमायची संस्कृती मोडून टाकली पाहिजे. जो जसा ड्यू आहे त्याप्रमाणे त्याला काम त्यांनी केलं पाहिजे. आणि आपल्याकडे लोक सेवा कायदा आहे. लोकांची कामं ठराविक वेळेत झाली पाहिजेत. स्वतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना हा कायदा मंजूर झाला होता. त्याच्यानंतर ज्यावेळेला हे सगळं पोर्शे कारचं प्रकरण झालं, स्वतः शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की कुठलंही हयगय या विषयाच्या मध्ये करता कामा नये. त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की पोलिसांना काम करत असताना चांगले सक्षम अधिकारी ज्या टीमला पाहिजेत त्या पद्धतीने जर का मिळाले तर या गोष्टीत समाजाचा सहभाग असल्याशिवाय हे पूर्ण होणार नाही. समाजाचा सहभाग चांगल्या कामासाठी पाहिजे. आज सामान्य माणूस म्हणतो की आमचा काय या विषयाशी संबंध आहे, यांच्यापासून लांब राहिलेलं बरं. आपणच ते दुसरी उज्जैनची केस आलेली आहे की त्या ज्यांनी पैसे सापडले त्यालाच पकडला. तर या गोष्टींच्या मध्ये पोलीस आणखीन सामाजिक व्यक्ती यांच्यातली दरी जेवढी कमी होईल तेवढी समाजात सुव्यवस्था नांदेल असं मला स्वतःला वाटतं.
सरकारने करायला पाहिजे, पण तुम्ही सरकारच आहात आणि निर्देश देऊ शकता.
सरकारने नाही, मी स्वतः तर निर्देश देते, पण माझं म्हणणं असं आहे, मी म्हणून महिलांमध्ये जे काम करते तर आम्ही नुकतंच 16 पोलीस स्टेशन बद्दलची बैठक सुद्धा घेतली होती आणि प्रत्येक ठिकाणी महिलांना आम्ही प्रोत्साहित करतो की तुम्ही ज्या काही तक्रारी आहेत त्या नियमितपणे पोलिसांच्याकडे मांडल्या पाहिजेत म्हणून. पण सरकारने हे पुढाकार घेण्यात प्रश्न काय होतो, मग सरकार कुठलंही असो ते त्यांना पाहिजे ते लोकांना घेतं. म्हणून माझं म्हणणं असं आहे, समाजातल्या लोकांनी, मीडियानी असतील, समाजातले असतील, त्यांनी त्याच्यात पुढाकार घेतला पाहिजे. मग सरकारमध्ये काय होईल, ऑप्शन होतं, जे त्यांना पाहिजे त्यांनाच घेणार. त्यामुळे सर्व प्रकारच्या लोकांचा जर का शांतता समित्यांसारख्या गोष्टींमध्ये सहभाग असेल तर त्याचा जास्त उपयोग होऊ शकतो. ठीक आहे, धन्यवाद, आभारी.